छतावरील हौदात बुडून एका वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सकाळी वडिलांना उठून एका वर्षाचा चिमुकला शिवबा घरावरील छतावर खेळत होता. आई घरकामात व्यस्त होती, तर वडील चिमुकल्याच्या जवळच अंथरुणावर झोपून होते. शिवबा खेळता खेळता अचानक जवळच असलेल्या पाण्याच्या हौदात पडला. काही वेळाने मुलगा दिसत नसल्याने वडिलांनी छतावरच इकडे तिकडे पाहिले, तेव्हा शिवबा हौदात पडल्याचे दिसून आले. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता बाळाला पाण्यातून बाहेर काढले. मात्र तोपर्यंत बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. कंधार तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे शुक्रवारी सकाळी सात वाजताच्या दरम्यान ही हृदयद्रावक घटना घडली. दत्ता रामराव भाजीपाले यांचे तीन वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्यांना एक वर्षाचा मुलगा असून त्याचे नाव शिवबा ठेवले होते. भाजीपाले यांनी मोठ्या उत्साहात मागील महिन्यातच मुलाचा पहिला वाढदिवस साजरा केला होता. मात्र शुक्रवारी सकाळी घडलेल्या घटनेने त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त V I P lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile एक्क्याण्णव सेहेचाळीस बासष्ट एकसष्ट सत्याहत्तर आणि त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव सत्तावन्न बावीस.